संतोष देशमुखचं पुन्हा रिपीट आता इथे झालेलं दिसतंय आपल्याला. एक विलास बनसोड नावाचा अतिशय छोटा तेवीस चोवीस वर्षाचा मुलगा, जो एका ठिकाणी एक क्षीरसागर कुटुंब होतं त्यांच्याकडे तो ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायचा गेले चार वर्ष. आणि ह्या मुलाला दोन दिवस झाले तो गायब होता आणि त्याला मारून त्याचा मृतदेह तिकडे एका रुग्णालयात टाकून ती माणसं गायब झाली आणि घरच्यांना कळवण्यात आलं की त्याचा त्याला तिथून घेऊन जा म्हणून. आणि हे सगळं बघून काय बोलावं, काय काय बोलावं तेच काही कळत नाहीये.
त्याच्यावरती पटकन आता गुन्हा दाखल होईल. तो मुलगा बुलढाणा जिल्ह्यातला आहे, ते नोकरीला म्हणून यांच्याकडे होता, मारहाण केली तर त्याच्यामध्ये त्याला जेलमध्ये जाईल. आणि मला वाटतं तो आरोपी उचलला सुद्धा. रात्री घटना घडली, आरोपी मी स्वतः तातडीनं पोलिसांना सांगितलं होतं की आरोपीला उचला, लगेच अटक करा, तर लगेच अटक केलाय. त्यात एकच आरोपी आहे का आणखी कोणी आहे हे पण त्या ठिकाणी तपासायचे सांगण्यात आलं.